नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
खंडाळ्यातून ट्रॅक्टर घेऊन फरार झालेला चोरटा जेरबंद. इंदापूर पोलिसांच्या कारवाईत मोठा गुन्हा उघडकीस. खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केलेला ट्रॅक्टर इंदापूर पोलिसांनी पुणे सोलापूर महामार्गावर सरडेवाडी शाह गावाच्या हद्दीत पकडलं. इंदापूर पोलिसांनी या प्रकरणी एकाला गजाआड केलं. दत्तात्रय जाधव असं आरोपीचं नाव आहे. सदर आरोपी हा अट्टल चोरटा असल्याची माहिती इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी दिली आहे. सदर आरोपीला खंडाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास सरडेवाडी, तालुका इंदापूर येथील काही जागरूक नागरिकांकडून इंदापूर पोलिसांना डायल एकशे बारा सेवेवर भ्रमणध्वनी आला. एक व्यक्ती पुणे सोलापूर महामार्गावरून ट्रॅक्टर घेऊन निघाली. ती व्यक्ती इतर लोकांना वाहतुकीस अडथळा ठरेल अशा पद्धतीनं ट्रॅक्टर चालवत असून संशयास्पद वाटते. यावरून इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता पाटील यांच्यासह पोलीस हवालदार अक्षय गोपणे, अमित यादव, राजेंद्र काळे, पोलीस कॉन्स्टेबल नंदू जाधव, गोडगे, अनिल नागरगोजे, लक्ष्मण सूर्यवंशी, गिरी यांचं पथक तातडीनं सरडेवाडी गावी पाठवलं. संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतला असता तो मद्यपान केलेल्या अवस्थेत होता. पोलिसांनी त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने सदरचा ट्रॅक्टर सातारा जिल्ह्यातील खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी करून आणल्याचं निष्पन्न झालं. शिवाय संबंधित व्यक्ती हा अट्टल चोरटा असल्याचं पोलिसांनी म्हटलं. त्याने सातारा, सोलापूर, बीड या भागात चोऱ्या केल्या असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. इंदापूर पोलिसांनी खंडापूर पोल खंडाळा पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता त्या ठिकाणी ट्रॅक्टर चोरीबाबत गुन्हा नोंद असल्याची माहिती मिळाली. यानंतर खंडाळा पोलिसांनी पोलीस हवालदार नितीन महांगडे यांचं पथक इंदापूर पोलीस ठाण्याला पाठवलं. संबंधित आरोपीला खंडाळा पोलिसांच्या ताब्यात स्वाधीन करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक कोकणे यांनी सांगितलं. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता पाटील, पोलीस हवालदार दुर्गुडे, पोलीस हवालदार विशाल गोडगे, विठ्ठल गिरी, नंदू जाधव, प्रसाद मोरे यांच्या पथकाने केले.